नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. बाराचा जो Video आम्ही मुद्दामच थोडासा उशिरा टाकतो आहोत. अठराव्या लोकसभेच्या मतदानाचा कल नीटपणे हाती यावा आणि नंतर त्याच्यावरती काही विश्लेषण करावं. खरं तर अजूनही पूर्णपणे सगळे आकडे हाताशी आलेले नाहीत, पण एकूण सगळा कल पाहता भारतीय जनता पक्ष हा सगळ्यात मोठा राजकीय पक्ष म्हणून उदयास आलेला आहे. दोनशे चाळीसच्या जवळपास जागा त्यांना मिळत आहेत. म्हणजे आतापर्यंतचा मी तुम्हाला हा Video तुमच्यासमोर ठेवतोय तोपर्यंतचा तर कल सांगता. त्याच्या खालोखाल Congress पक्ष हा पंच्याण्णव ते नव्याण्णव आता म्हणजे तीन आकडी ह्याच्यापर्यंत पोहोचेल, म्हणजे शंभरपर्यंत त्याच्या जागा पोहोचेल आणि बाकीच्या पक्षांची संख्या त्याच्यापेक्षा कमी आहे. आघाडीचा जर विचार केला तर एन डी ए आघाडी जी एकत्रपणे लढली होती त्यांच्या जागा तीनशेच्या जवळपास, दोनशे पंच्याण्णव ते तीनशे असं ते सारखं कमी जास्त होत आहे, पण तीनशेच्या जवळपास त्यांच्या जागा सध्या तरी दिसत आहेत. आणि विरोधातली जी आघाडी आहे इंडिया आघाडी, त्यांच्या दोनशे पंचवीसच्या जागा आणि इतर असे वीस पंचवीस असं एक साधारणतः ढोबळ मानानं चित्र आहे. एक सरधोपटपणे असं जे सांगितलं जात आहे की ह्याच्यामध्ये भाजपचा कसा मोठा पराभव आहे, संख्येच्या दृष्टीने तर त्यांचा पराजय आहे तो दिसतोच आहे, पण त्यापेक्षा वेगळी गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष मतदान किती झालं ते लक्षात आल्याच्या नंतर मग असं सांगता येईल की त्यांना लोकांनी किती स्वीकारलं आणि नाकारलं. हा मुद्दा आम्ही यापूर्वीसुद्धा जे लाईव्ह केलं होतं त्याच्यामध्ये पण अनालायझरवरती स्पष्ट केलेला होता. पक्षाला मिळालेली मतं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. एकतीस टक्के मतं सगळ्यात पहिल्यांदा भाजपला मिळालेली होती दोन हजार चौदामध्ये, सदतीस टक्के आणि थोडेसे जास्तीचे अडतीस टक्केच्या जवळपास मतं ही दोन हजार एकोणीसला मिळालेली होती. आणि आता जर मिळालेली मतं त्या अडतीस टक्केपेक्षा जास्त असतील तर ह्याचा अर्थ असा होतो की लोकांनी त्यांना प्रतिसाद दिलेला आहे. जागा कमी मिळाल्या कारण की ते आपल्याकडचं जे लोकशाहीचं जे आपण मॉडेल स्वीकारलेलं आहे प्रत्येक मतदारसंघामध्ये एकूण उमेदवारापैकी म्हणजे सगळ्यांना दहा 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 नऊ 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 अशी मतं असतील आणि एकालाच अकरा मतं असतील तर त्याच्यामध्ये तो अकरा मतवाला जिंकतो, जेणे जेव्हा की त्याला एकूण मतदानाच्या अतिशय कमी मतदान असतं. तो आपल्या व्यवस्थेतला दोष आहे, ती गोष्ट वेगळी. त्याच्यामुळे प्रत्यक्ष आता जेव्हा टक्केवारी मतांचं म्हणजे कळेल प्रमाण त्याच्यानंतर आपण ते सांगू शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा ज्याच्यासाठी आम्ही मुद्दाम हा Video करून टाकतो आहोत, सगळी आता चर्चा अशी सुरू झालेली आहे की नितीश कुमार कसे इंडिया आघाडीत जाणार, चंद्रबाबू नायडू कसे इंडिया आघाडीत जाणार आणि इंडिया आघाडीचे ह्या सगळ्यांचे मिळून बेरीज करून जुगाड करून आपण कसं सरकार स्थापन करू. वस्तुतः हा एक मुद्दा आम्ही फार आधीपासूनचा स्पष्ट करत सांगितलेला आहे. जनता पक्षाचा अनुभव आहे की जेव्हा अशा पद्धतीचं कडबोळं तयार केलेलं सरकार टिकत नाही आणि जो एक प्रमुख पक्ष आहे त्याचा जर नेता त्या प्रत्यक्ष त्या आघाडीच्या केंद्रस्थानी असेल तर ते टिकतं. म्हणजे त्याच्यासाठी उदाहरण द्यायचं असेल तर सगळ्यात पहिले अटल बिहारी वाजपेयींचं. अटल बिहारी वाजपेयींचा भारतीय जनता पक्ष हा मोठा पक्ष होता आणि त्याला पाठिंबा देणारे इतर पक्ष होते, त्याच्यामुळे एकशे साठ आधी त्यांचे खासदार निवडून आले होते, त्याच्यानंतर एकशे ब्याऐंशी निवडून आले, परत एकशे ब्याऐंशी निवडून आले. त्याच्यामुळे त्यांना पाठिंबा देणारे दुसरे असं मिळून ते सरकार टिकू शकलं. त्याच त्याच्या नेमकं तसंच उलटं Congress च्या बाबतीमध्ये Congress च्या आधी एकशे पंचेचाळीस होते, पण भाजपला विरोध करायचा भाजपचे अडतीस होते, म्हणून त्या Congress च्या एकशे पंचेचाळीस ह्याला बाकीच्यांनी पाठिंबा दिला, विशेषतः डाव्यांनी पाठिंबा दिला, ते सरकार आलं. नंतर दोनशे सहा होते Congress चे, तेव्हाही ते सरकार टिकलं पाच वर्ष. पण ह्याच्या नेमकं उलट जेव्हा छोटे पक्ष कडबोळ करतात, म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जे सरकार जनता पक्षाचं सरकार आलं होतं मोरारजी देसाईचं, ते कोसळलं. चरण सिंगांच्या पक्षाला Congress ने बाहेरून पाठिंबा दिला होता दीडशे खासदारांचा, ते सरकार इंदिरा गांधींनी ते सरकार कोसळलं. विश्वनाथ प्रताप सिंगांचं सरकार, त्याच्यानंतर चरण सिंह, त्याच्यानंतर चंद्रशेखरांचं सरकार, देवगौडा आणि गुजराल, असे सहा पंतप्रधान पदाचे जे प्रयोग झालेले आहेत कडबोळ, ते टिकू शकलेले नाही. म्हणजे एखादा मोठा पक्ष, आज भारतीय जनता पक्ष दोनशे चाळीस जागा जिंकून सगळ्यात मोठा पक्ष म्हणून समोर येतो आहे, त्याची आघाडी जी आहे त्यांनाही स्पष्ट बहुमत आहे आघाडी म्हणून, एन डी ए निवडणूक पूर्व आघाडी म्हणून. त्यामुळे राष्ट्रपतींनी त्यांना आमंत्रित देणं अपेक्षित आहे, त्याच्यानंतर ते सरकार स्थापन करतील तरच ते सरकार स्थिर असेल. पण आता मोदी द्वेषातून एक जी ही सगळी हालचाल चालू झालेली आहे की चंद्रबाबू नायडू दूर जातील, नितीश कुमार दूर जातील. चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार दोघांनीही सध्याच्या इंडिया आघाडीतल्या पक्षांचा वाईट अनुभव घेतलेला आहे. ते आता त्यांच्या राजकीय कारकिर्दीच्या त्यांच्या उतारवयामुळे ते आता ही परत म्हणजे ही रिस्क, हा धोका ते स्वीकारतील असं मला वरकरणी दिसत नाही. निवडणूक पूर्व युती त्यांनी भाजपबरोबर केलेली होती. चंद्रबाबूंना तर प्रत्यक्ष त्यांचा जो आंध्र प्रदेश आहे तिथलं पण राज्य मिळालेलं आहे, कारण की तिथे विधानसभेची निवडणूक होती. त्याच्यामुळे चंद्रबाबू नायडू आता परत त्यांच्या हातातलं जे काही आहे ते सोडून ह्या पळत्याच्या पाठीमागं लागतील असं दिसत नाही. तीच गोष्ट नितीश कुमारांची आहे की नितीश कुमारांनी इंडिया आघाडी, इंडिया आघाडीतले घटक पक्ष, त्यांच्या आपसातले हेवे दावे ही सगळी मोठ बांधताना काय अडचणी येतात ते बघितलं आणि हा पुरावा आहे. एवढं सगळं झाल्याच्या नंतर सुद्धा इंडिया आघाडीला किंवा त्याच्यातला एक पक्ष कुठलाही जास्त मोठा ठरू शकला नाही, त्यांना बहुमताचा आकडा पार करता आला नाही. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे की ते एका मर्यादेच्या पलीकडे जातात, म्हणजे लोक त्यांना पर्याय म्हणून निवडायला तयार असतात, पण ते स्वतःच स्वतःला गांभीर्यानं घेत नाहीत. त्याच्यामुळे नितीश कुमार आणि त्याच्यानंतर चंद्रबाबू नायडू यांच्या बाबतीतल्या वावड्या जाणीवपूर्वक उठवल्या जात आहेत, पत्रकारांना हाताशी धरल्या जात आहे, हे आपण समजू शकतो.
त्याच्यामुळे हे असं होण्याची शक्यता नाही. भारतीय जनता पक्ष सगळ्यात मोठा पक्ष आहे, त्या पक्षाला राष्ट्रपतीकडून आमंत्रण दिलं जाईल आणि एन डी ए आघाडीतले घटक सध्या जे आहेत ते त्यांना पाठिंबा. इतकंच नाही, ममता बॅनर्जी सारखे जे काठावरती राहिलेले आहेत ते पण शक्यता आहे की एकूण राजकीय स्वार्थापोटी म्हणून या सरकारमध्ये सामील होतील. आम्ही परत एकदा एक विधान करतो जबाबदारीनं, Maharashtra मध्ये सुद्धा महाविकास आघाडीचा जो प्रयोग केला होता तो अतिशय चांगला ठरू शकला, पण त्याच्यामध्ये परत अडचण तीच आहे, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंचे उमेदवार जास्त प्रमाणात निवडून आलेले आहेत. आता प्रत्यक्ष निकाल लागल्याच्या नंतर कळेल कोणाचे प्रत्यक्ष किती आहेत ते. जर उद्धव ठाकरेंची संख्या जास्त निवडून आली तर तो गट उठून परत एकदा भाजप बरोबर जाईल, मोदींना पाठिंबा देईल, ही शक्यता त्यांचे जे मतदार आहेत, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना आताही महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये किंवा आताही निवडणूक लढवतानाही अडचण झालेली त्याच्यातून दिसून येईल. अजून एक दोन दिवस राजकीय गरमागरमीचे असणार आहेत. आज संध्याकाळी जवळपास सगळेच कल कळल्याच्या, कल म्हणजे काय, निकालच कळल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यावरती अजून व्यवस्थित विश्लेषण करता येऊ शकेल. आम्ही परत एकदा भारतीय मतदारांचं मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो, कारण की त्यांनी लोकशाहीचं हा जो प्रयोग आहे हा यशस्वीरित्या पार पाडलेला आहे, प्रत्यक्ष मतदान केलेलं आहे, निवडणुकीमध्ये कुठलाही हिंसाचार झालेला नाहीये. आणि जो मुद्दा आम्ही आधीच्या चर्चेमध्ये पण घेतला होता तो मी परत तुमच्या समोर ठेवतो की जे वारंवार ई व्ही एम वरती आरोप करत होते, जे वारंवार सगळ्या या प्रक्रियेवरती आरोप करत होते, जे सगळ्या प्रशासकीय यंत्रणेवरती, इलेक्शन कमिशनवरती, त्यांनाच इतक्या मोठ्या जागा आता लोक त्या सगळ्या यंत्रणेतून मिळालेल्या आहेत. म्हणजे ज्यांना असं शेवटपर्यंत वाटत होतं किंवा अगदी ह्या मतदानाची प्रक्रिया, मतमोजणीची प्रक्रिया चालू असताना सुद्धा Congress चे पवन खेडासारखे प्रवक्ते ट्विट करतात की मध्येच मोजणी थांबलेली आहे आणि काहीतरी गडबड सुरू आहे. म्हणजे ह्यांच्या मनातले जे हे शंका आहेत त्या शंका प्रत्यक्ष लोकांनी मतदानाच्या द्वारे धुवून काढलेल्या आहेत. म्हणजे खरा पराभव कोणाचा झालेला असेल, जसं लोकशाहीमध्ये लोकांनी मतदान देऊन लोकशाहीचा जी विजय करून दाखवला आहे, त्याच पद्धतीनं हे जे लोकशाहीवरती शंका घेणारे आहेत त्या सगळ्यांच्या शंकेचा पराभव करून दाखवलेला आहे. यांना स्वतःला सुद्धा मतं दिलेली आहेत, यांना ते समजून घेता येत नाहीये. आणि भारतीय जनता पक्षाला सुद्धा हा एक काय म्हणता येईल त्याला झटका दिला असेल म्हणा आपण म्हणूयात, किंवा त्यांना प्रत्यक्ष त्यांच्यावरती वचक दाखवलेला आहे की आम्ही तुम्हाला सत्ता स्थापनेपर्यंत सहकार्य करतो, पण तुम्हाला पूर्ण बहुमत यासाठी देत नाही की तुम्हाला आता इतरांना गृहीत धरता येणार नाही, तुम्हाला सुद्धा आता तुमचे सगळे निर्णय घेत असताना बाकीच्यांना बरोबर घेऊन चालावं लागेल. येत्या दिवसभरामध्ये किंवा दोन दिवसामध्ये चित्र स्पष्ट होईल. बघूयात. लोकशाहीचा जो विजय तुम्ही सर्व मतदारांनी घडवून आणलेला आहे त्याच्यासाठी तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद.